आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यात ठाकरे गटाला मोठा धक्का, महेश मिस्तरी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार. धुळे शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. पक्षाचे जुने आणि एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे महेश मिस्तरी हे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात भाजपमध्ये आज प्रवेश करणार आहेत. भाजप आमदार अनुप अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश होणार आहे. अनेक वर्ष एकनिष्ठपणे पक्षाची सेवा करूनही गरजेच्या वेळी पक्ष माझ्याच पाठीशी उभा राहिला नाही, अशी खंत महेश मिस्तरी यांनी व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हिंदुत्ववादी विचारांनी प्रेरित होऊन आणि विकासाची कास धरून मी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय, असं त्यांनी स्पष्ट केलंय. आज मुंबईत होणाऱ्या पक्षप्रवेशासाठी ते शेकडो कार्यकर्त्यांसह रवाना झाले. पक्ष बदलला तरी नागरिकांची सेवा त्याच जोमानं सुरू ठेवणार असल्याचं आश्वासन महेश मिस्तरी यांनी यावेळी दिले आहे. त्यांच्या या निर्णयामुळे धुळे शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत अ, प्रवेश करायला जात आहेत. तुम्ही कडवट सैनिक होते.
बोला.
हां.
परत प्रश्न करचल देतो आज. हा बोला. कडवट शिवसैनिक होतो, मान्य आहे. या धुळेकर जनतेने आणि या समाज व्यवस्थेने मला घडवलेलं आहे. ज्या समाज व्यवस्थेने मला घडवलेलं आहे, जर माझा पक्ष जर माझ्या पाठीमागं उभा राहत नसेल, जर माझा पक्ष मला ताकद देत नसेल, अठ्ठेचाळीस वर्ष तब्बल त्या पक्षामध्ये शिवसेना पक्षाला दिले, पण पक्षाने माझी सुद्धा किंमत केली नाही, माझी केली नाही, माझ्यासोबत माझ्या राहणाऱ्यांची केली नाही. आणि ज्या समाज व्यवस्थेला मी शब्द दिला, ज्या समाज व्यवस्थेला एक मिस्त्री काम करणाऱ्या माणसाला आजपर्यंत जिल्ह्यापर्यंत आज चौदा लाख लोकसंख्येच्या या जिल्ह्यात दखलपात्र मला केलं, तर हे खरं अर्थाने या समाज व्यवस्थेने घडवलं. कुठंतरी मला असं वाटलं की या समाज व्यवस्थेने मला घडवलं, मी त्याला न्याय देऊ शकत नाही, म्हणून या देशाचे आणि या विश्वाचे कट्टर हिंदुत्ववादी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा कास धरून आता तमाम बांधवांकरता मी लढत राहील. जोपर्यंत मला आयुष्य आहे तोपर्यंत लढत राहील. पण इतर पुढाऱ्यांसारखा महेश मिस्तरी नाही. ज्या दिवशी आता माझं आयुष्य आहे तोपर्यंत भाजपच हा माझा पक्ष राहील. ज्या दिवशी मला असं वाटलं त्या दिवशी मी घरी बसल, पण दुसऱ्या पक्षाची शोभा मी होणार नाही.
फार झालं, मुलावर अन्याय झाला तर दुसऱ्यांदा कपडे बदलवणारे जसे नेते राहतात त्या मागं समाज व्यवस्था राहत नाही. हे बघा, हे लोकांचं प्रेम आहे आणि या प्रेमाला आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये रीतसर उद्या मंगळवारी माझा प्रवेश होणार आहे. प्रवेशामध्ये माझ्यासोबत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख किरण तात्या जोंधळे, तसंच जुजारू महाराष्ट्र मराठा समाजाचं नेतृत्व अमित भाऊ पवार, उद्योगपती धीरजभाई कलंत्री, चिरंजीव योगेश चौधरी, प्रमोद चौधरी आणि तो टोन्या महेश माळी याच्या मातोश्री, आम्ही सगळे रीतसर उद्या भाजपमध्ये प्रवेश करतोय. पण यामध्ये सगळ्यात जास्त जर कधी कोणाचं पाठबळ असेल तर माझे पितृतुल्य, माझा बापच समजून घ्या, जितेंद्र कांतीलाल चौटिया आणि माझा चिरंजीव धुळे शहराचे लोकप्रिय धर्मवीर योद्धा अनुप भैया अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली उद्या तीन वाजता भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये मुंबईला आम्ही प्रवेश करणार आहे. आणि त्याचबरोबर मी धुळे शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या नागरिकांनाही विनंती करतो, जर तुमचं माझ्यावर प्रेम असेल तर माझा निर्णय हा तुम्हाला मान्य राहील. यापुढे आयुष्य आहे तोपर्यंत माता बहिणींचं सगळ्यांचं रसातळाला लागलेल्या लोकांकरता त्यांच्याकरता निरंतर झटत राहील. पक्ष हा माध्यम आहे. खरं जर आम्हाला सगळ्यांना घडवलं असेल तर समाजव्यवस्थेने घडवलेलं आहे आणि समाजव्यवस्थेची नाळ आमचं आयुष्य आहे तोपर्यंत असंच भांडणार. न्याय मिळत नसेल, सत्तेत जरी राहिलो तर अधिकाऱ्याच्या काय सुळ्यात मारायला मागं पुढं बघणार नाही. अधिकारी आज आहे उद्या नाहीये, पण आम्हाला या लोकांची गरज आहे, म्हणून यांच्याकरता झटत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.